City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा दिनांक सहा ते आठ डिसेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी अगदी हलक्याच्या हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. नऊ ते दहा डिसेंबर रोजी कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच या दरम्यान आकाश अशांत ढगाळ राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान खात्यानं दिला आहे. जिल्हा कृषी हवामान केंद्राद्वारे दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या ढगाळ हवामानामुळे पिकांवर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. म्हणून या किडीच्या व्यवस्थापनासाठी लेबल क्लेम शिफारसीत कीटकनाशकांचा वापर फवारणीसाठी करण्यात यावा. हरभरा पिकाला ओलीत करताना संभाव्य पाऊस मान लक्षात घ्यावे, तसेच अंतर मशागत करून पीक तणमुक्त ठेवावे. प्रत्येक वेचणीनंतर कापूस हा सावलीत वाळवून नंतरच साठवावा. ओलसर जागेत साठवणूक केल्यास कापसाला पिवसरपणा येतो, त्यामुळे रुई आणि धाग्याची प्रत खालावते. ओलिताखालील गहू पिकाची पेरणी बाकी असल्यास लवकरात लवकर उरकून घ्यावी. पेरणीच्या वेळी बियाणे पाच ते सहा सेंटीमीटरपेक्षा खोल पडणार नाही याची काळजी घ्यावी. किमान तापमानातील अचानक बदलानं दुधाळ जनावरांच्या दूध उत्पादनात घट होऊ शकते, म्हणून दुधाळ जनावरांना प्रथिनयुक्त आहार द्यावा, अशी माहिती मनीष यदुलवार, कृषी हवामान तज्ज्ञ, जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांनी दिली आहे.
प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरद्वारा प्राप्त पाच दिवसीय हवामान अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात दिनांक सहा, सात आणि आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी अगदी हलक्या ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर दिनांक नऊ आणि दहा डिसेंबर रोजी जिल्ह्यामध्ये कोरडे हवामान राहण्याची सुद्धा शक्यता यावेळी वर्तवण्यात आली आहे. तसेच या पाच दिवसादरम्यान सहा ते नऊ दहा डिसेंबर दरम्यान जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान काही ठिकाणी राहण्याची सुद्धा शक्यता आहे. तर या हवामान अंदाजानुसार कृषी सल्ला असा आहे, ढगाळ हवामान परिस्थितीमध्ये शेतातील उभ्या पिकांवरती रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. म्हणून या रस शोषणाऱ्या किडींच्या व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांनी लेबल क्लेम शिफारसीत कीडनाशकांचा कीटकनाशकांचा योग्य प्रमाणात वापर करावा व फवारणी ही कोरडे हवामान असताना करावी. तसेच शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी ओलिताखालील गव्हाची पेरणी बाकी आहे त्यांनी पंधरा डिसेंबरच्या आत ओलिताखालील गव्हाची पेरणी उरकून घ्यावी आणि पेरणी करताना जमिनीतील ओलाव्याची खात्री करूनच पेरणी करावी. तसेच अशा या परिस्थितीमध्ये किमान तापमानामध्ये जो चढ उतार होतो आहे याचा परिणाम दुधाळ जनावरांच्या दुग्ध उत्पादनावरती होतो आणि दूध उत्पादनात घट येण्याचं निदर्शनास येते. तर त्याच्यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांनी दुधाळ जनावरांचा जो आहार आहे त्या आहारामध्ये प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश करावा.
City news Buldhana.